नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील राजकारणाची पातळी दिवसेंदिवस खालावत आहे. आता तर हाणामारीचं राजकारण सुरू झालं आहे. विधानसभेत दोन आमदारांमध्ये हाणामारी झाल्याचे प्रकरण शांत होत नाही तोच लातूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षासह कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केल्याचा निंदनीय प्रकार घडला आहे. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे व त्यांच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केल्याचा अतिशय निषेधात्मक प्रकार घडला आहे. तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत छावा संघटनेने पत्ते उधळून कृषीमंत्री कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करीत घोषणाबाजी केली. त्याचा राग मनात धरून वीस जुलै रोजी रात्री आठ वाजता शासी शासकीय विश्रामगृहामध्ये ज्या खोलीत छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे व त्यांचे कार्यकर्ते बसले होते तेथे जाऊन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावाचे विजय घाडगे व त्यांच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. या घटनेमुळे राजकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेचे पडसाद रात्री उशिरापर्यंत लातूरच्या औसा रोडवर उमटले. छावाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे पोस्टर्स फाडले. नांदेड येथेही रस्त्यावर टायर जाळून छावाच्या कार्यकर्त्यांनी या मारहाणीचा निषेध केला आहे. आज एकवीस जुलै रोजी या मारहाणीचा निषेधार्थ लातूर बंदची हाक देण्यात आली आहे. छावा संघटनेसह विविध प पक्ष संघटनेच्या वतीने हा बंद पाळण्यात येत आहे.
आम्ही तटकरे साहेबांच्या अंगावर पत्ते फेकलेच नाही. ज्या पक्षाचे कृषी मंत्री या राज्याला लाभलेले आहेत, अतिशय निष्क्रिय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे वारंवार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करतात. माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांबद्दल वाईट शब्द वापरतात, शेतकऱ्यांना माजुरे असा शब्द वापरतात. आणि ज्या व्यक्तीवर राज्याच्या एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी आहे, शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्या राज्याचा कृषी मंत्री जर विधानसभागृहामध्ये अतिशय पावित्र्य असणारं सभागृह, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे, त्या सभागृहामध्ये जर पत्ते खेळत असतील तर आमचं संघटना म्हणून, छावा म्हणून, शेतकऱ्यांचे लेकरं म्हणून, शेतकऱ्यांचे पोरं म्हणून आमचं कर्तव्य आहे त्या पक्षाच्या अध्यक्षाला पत्ते आम्ही आज भेट दिले आणि ती भेट देऊन त्यांना सांगितलं की बा त्या पदावरून त्या व्यक्तीला हटवा आणि हे पत्ते त्यांना खेळायला द्या, जेणेकरून त्यांनी घरी बसून घरी जाऊन खेळावं. नाहीतर छावा संघटना जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.